जेव्हा गोकुळ सोडून भगवंत जात होते ना मथुरामध्ये, तेव्हाचे राधेचे भाव आहेत. गोकुळ सोडून भगवंत मथुरेला जात असताना सगळ्यांना भेटले गेले, यशोदा मैयाला भेटले गेले, नंदबाबांना भेटले गेले, सगळ्या गोपिकांना भेटले गेले. राधाराणी एका कोपऱ्याला उभी होती, राधाराणीच्या जवळ गेले, बोलू नका राजाओ, बोलू नका. राधाराणी एका कोपऱ्याला उभी होती, राधाराणीच्या जवळ गेले, राधाराणीला सांगितलं, राधा मला जावं लागतंय, कृष्णा तू जातोय, तुझ्या वाचून मी कसं जगायचं, कारण तुझ्याशिवाय मला राहता येत नाही रे. तू दिसला नाही तर मला जेवण जात नाही, तू दिसला नाही मी पाणी पित नाही, देवा तू नाही तर मी काय करायचं, मग तू फिरून कधी येशील ते तरी सांग. म्हणले मी कधी येतो ते मलाच माहीत नाही, तुला काय सांगू. राधेनं सांगितलं, सगळे गोकुळवासी सांगत होते तू चलैया आहे, दिल चुरा के भाग जाता है, तू लबाडा आहे, तू खोटारडा आहे, सगळेच सांगत होते, पण मला कोणावर विश्वास नव्हता, मी तरी तुझ्यावर प्रेम करत होते, तू मला धोका देऊन चालला ना. तर ऐक कृष्णा, तू पळून जातोय, तू येतोय तेही सांगत नाही, तू चलैया है, दिल चुरा के भाग जाता है, सभी बताते थे गोकुलवासी, मैंने किसी के विश्वास नहीं किया, किसी पे विश्वास नहीं किया, पर सुन कन्हैया, अगर सची में तू भगवान है तो तेरे पास से कुछ मांगना चाहती हूँ. कन्हैया ने कही दी बात, राधा जल्दी से मांग ले और मेरा छुटकारा कर दे, मांग ले जल्दी से. कन्हैया आने वाले जन्म में जन्म तू भी लेगा और जन्म मैं भी लूंगी, पर फर्क होगा कन्हैया क्या, उस जन्म में तुझे राधा बनना है और कन्हैया मैं बनूंगी, और यही जगह पे तुझे बताऊंगी कन्हैया कि राधे तू जो मेरे ऊपर प्रेम करती है ना, वो बच्चों का खेल समझ के भूल जा, तब तुम्हें पता चलेगा कन्हैया कि प्यार क्या होता. राधा रानीचे भाव व्यक्त करते राधा राणी, ऐका. हे हो सावरे, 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 हो सावरे,
ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे.
बनोगे राधा तो ये जानोगे कि कैसा प्यार है मेरा. ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे,
ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे.
बनोगे राधा तो ये जानोगे कि कैसा प्यार है मेरा. ओ सावरे, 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 ओ रे.
ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे, ओ सावरे.
आ मधुबन में पनघट पर वो इंतजार करना, हे शाम तेरी खातिरी ओ घुट घुट के मरना. राधा श्याम करोगे इंतजार तो ये जानोगे क्या कैसा प्यार है मेरा.
ओ सावरे, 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 ओ सावरे.
मधुबन में पनघट पर वो इंतजार करना, ए शाम तेरी खातिरी वो घुट घुट के मरना.
गुट गुट
इंतजार तो ये जानोगे क्या कैसा प्यार है.
ओ सावरे, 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 ओ सावरे.
राधा राणी मागणी मागते, देवा एकदा राधा बनून पाय. अरे समाज काय नावं ठेवतो हे मला माहिती आहे. अरे मी तुझ्यावर निस्वार्थ प्रेम केलं, राधेनं निस्वार्थ प्रेम केलं, म्हणून राधा हक्कानं सांगते, देवा कधी राधा बनून बघ तेव्हा तुला कळेल, हा तुला माझे भाव काय कळणार आहे. पण दादा जीवनामधनं जर भगवंत वजा झाला तर जीवनाला काही अर्थ नाही आहे. सांगू का? जिंदगी की राहों में, जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं, जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं. भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की और हम अकेले हैं. जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं, जिंदगी की राहों में रंजो गम के मेले हैं. अजून सांगू का? राधा राणी सांगते, देवा तू मला सोडून चाललाय ना, माझी परिस्थिती काय असणार आहे? याद तेरी आएगी, याद तेरी आएगी, मुझको बड़ा सताएगी, जिद ये झूठी तेरी मेरी जान लेके जाएगी. याद तेरी आएगी, मुझको बड़ा सताएगी. अजून सांगतो, हे बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा.
बिगाड़ा रे नसीबा.
श्यामा मेरे कन्हैया मेरे, श्यामा मेरे
कन्हैया मेरे.
हे फक्त हिंदी गाणे नका ऐकू, मी भाव सांगतोय, भाव. आणि भाव ऐकत असताना चालीकडे महत्व देऊ नका. एखादा मुलगा मुलीसाठी म्हणत असेल ते त्याचे भाव आहे, एखादी मुलगी मुलासाठी म्हणत असेल ते तिचे भाव आहे, पण आमच्यासाठी तर आमचा भगवंतच आमचा सर्व काही आहे आणि आम्ही त्याच्यासाठी म्हणतो. कारण जेव्हा जेव्हा आम्ही तुमच्याकडे यायला निघतो ना, तर पहिले डोळ्याच्या समोर माझा भगवंत दिसतो आणि भगवंताला एकच सांगणं असतं आमचं, बस एक तमन्ना है, अगर फिर से जन्म मिले, मैं श्याम बनूं तेरा, तू राधा बन के जिए. एक तमन्ना है, तू फिर से जन्म मिले, मैं श्याम बनूं तेरा, तू राधा बन के जिए. बनोगे राधा, श्याम बनोगे राधा, तो ये जानोगे क्या कैसा प्यार है मेरा. वा वा, धन्यवाद. आणि अजून सगळ्यांचे माफी मागून सांगतो, मला थोडं असं चांगलं वाजणार म्हणणार राहणार का मागे नाचायचं आज बरं. हा, क्योंकि हम राधे के भक्त है, राधे के दिवाने है, श्याम के दिवाने. वृंदावनमध्ये जे गेले असतील त्यांना माहिती आहे, मंदिरात गेल्याच्या नंतर करोडपती पण नाचतात आणि भगवंताच्या नामचिंतनाची ताकद आहे की नाचलं पाहिजे. बाकीना किडा पाडतस ना, त्याच ना करता सांगणं पडस आहे. घडलेली सेवा जगाच्या मालकाची.